आता बातमी पक्षांतराबाबतची आहे. राष्ट्रवादीत मोठं इन्कमिंग नेत्यांचं सुरू झालेलं आहे. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये दिग्गज नेत्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलेला आहे. अजित पवारांच्या खेळीनं भाजप, सेना आणि पवार गटाला सुद्धा मोठा जबरदस्त असा धक्का बसलेला आहे. माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, माजी मंत्री अजितराव घोरपडे, कैलास जगताप, बीडमधील पंकजा मुंडेंचे खंदे समर्थक असे मानले जाणारे रमेश अडसकर आणि ठाणे परिसरातील विविध पक्षांचे राजकीय नेते हे राष्ट्रवादीत मोठ्या प्रमाणावर प्रवेश करतायत आणि त्यामुळे आता अर्थातच राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाची आणि पर्यायाने अजित पवार यांची ताकद वाढणार आहे. अनेक आजी माजी दिग्गज नेते हे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. चेतन किर्दत आमच्यासोबत आमचे प्रतिनिधी उपस्थित आहेत फोन लाईनवरून. चेतन, खरं तर ही बातमी जी आहे ही खरं तर एक मोठा राजकीय भूकंप आहे असं म्हणावं लागेल, कारण अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये ज्या प्रकारे दिग्गज नेत्यांचं आणि माजी मंत्र्यांचं इन्कमिंग होत आहे ते पाहता आता अजित पवारांची ताकद वाढणार आहे असं दिसतंय.
नक्कीच स्नेहा, पाहायचं झालं तर गेल्या आठ ते दहा दिवसांमध्ये अजित पवार पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये मोठे इन्कमिंग होणार अशी चर्चा जी आहे ती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. यामध्ये काही माजी आमदार असणार होते आणि काही राज्यमंत्री देखील असणार होते आणि त्याच नंतर आता जी बातमी समोर येते आहे, आज संध्याकाळी पाच वाजता खरं तर वानखेडे स्टेडियममध्ये हा मोठा पक्षप्रवेश जो आहे तो पार पडणार आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे असतील यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश जो आहे तो पार पडणार आहे. आणि हा पक्षप्रवेशामुळे खरं तर भाजप असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष असेल यांना मोठा धक्का मानला जातो आहे. माजी मंत्री माजी राज्यमंत्री शिवराजराव नाईक, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी आमदार कैलास जगताप आणि बीडमधील पंकजा मुंडे यांचे खंदे समर्थक रमेश अडसकर आणि ठाणे परिसरातील काही विविध राजकीय पक्षांचे पुढारी जे आहेत ते आज राष्ट्रवादी Congress.
नक्कीच नक्कीच चेतन, आपण या संदर्भात अधिक अपडेट तुझ्याकडनं घेत राहू. मात्र सध्या अजित पवार यांची मोठी खेळी ही मानली जाते. अनेक दिग्गज नेते हे राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करतायत.